मी शुभांगी दत्तात्रय चौगुले. संत तुकाराम महाराजांचे शब्दांचीच रत्ने या अभंगात शब्दांना खूप महत्त्व आहे. ते म्हणतात की शब्दांमुळे जीवनाला अर्थ मिळतो आणि शब्दच खरी संपत्ती आहे. शब्दांनीच ज्ञानाने प्रेम वाटता येते, तसेच ते देवाचे रूपही आहेत. आता मी माझी स्वरचित कविता शब्द तुमच्यासमोर सादर करणार आहे. शब्द जपून वापरावे, शब्द दुधारी हत्यार. शब्द जपून वापरावे, शब्द दुधारी हत्यार. होई अंतरी जखम, होई जीवग बेजार. होई अंतरी जखम, होई जीवग बेजार. शब्द तापल्या तव्यापरी, बसे मनाला चटके. शब्द तापल्या तव्यापरी, बसे मनाला चटके. शब्द असावे फुलापरी, शब्द नसावे कुजके. शब्द असावे फुलापरी, शब्द नसावे कुजके. शब्द नकोत धार धार, शब्दात असावा आधार. शब्द नकोत धार धार, शब्दात असावा आधार. शब्द नसावा मारक, शब्दच व्यक्तीची पारख. शब्द नसावा मारक, शब्दच व्यक्तीची पारख. शब्दा शब्दांची लढाई, मन कापीत सुटते. शब्दा शब्दांची लढाई, मन कापीत सुटते. नात्यामधील गोडव्याला वैर भावनेने संपविते. नात्यामधील गोडव्याला वैर भावनेने संपविते. शब्द असावा मोगरा, शब्द असावा मोगरा, शब्द असावा जाई जुई. शब्द ऐकून दुसऱ्याच्या मना सदा आनंदच होई. शब्द ऐकून दुसऱ्याच्या मना सदा आनंदच होई. धन्यवाद.
धन्यवाद.